लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परत तुम्ही जत तालुक्याला रॉयल एंट्री केल्याची चर्चा आहे. तुमची नेमकं ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पण काय तुमची भूमिका असणार आहे?
महाराष्ट्रामध्ये सरकार शिवसेना भाजप युतीचं सरकार आहे. मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी जी जबाबदारी दिली ती मी चांगल्या प्रकारे पार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जत तालुक्याची जशी जबाबदारी दिली, तुम्ही सातत्यानं बघितलं, म्हैसाळ योजना असेल या अनेक योजना असतील, म्हैसाळ योजनेसाठी 2000 कोटीसाठी 100% आपण प्रयत्न केला. शिंदे साहेबांनी त्याला चांगल्या प्रकारे त्याला गती दिली आणि ते चांगल्या प्रकारे होत आलं हे तुम्ही बघताय. त्याच प्रकारे मध्येच मला दुसरी पक्षाने जबाबदारी हातकणंगले दिली, ठाणे लोकसभा, मुंबईच्या 2 लोकसभा दिल्या. जिथे पक्ष मला सांगेल तिथे मी काम करत असतो. परत एकदा मला पक्षाने जत तालुक्यामध्ये परत एकदा माझी निवड केलेली आहे आणि परत एकदा मला काम करण्यासाठी सांगितलेलं आहे. जिथे एकनाथ शिंदे साहेब आणि जिथे पक्षाला मदत आणि लोकांचं जिथे काम होणार असेल तिथे मी साहजिकच पक्षाचं काम करणार आहे.
पदाधिकाऱ्यांना काय आव्हान आहे तुमचं?
भाजप, शिवसेना आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण मतदान 100% शिवसेना हे संजय काकांच्या मागे ठामपणे उभा राहील. आणि जेव्हा आता जे आपण बघतोय जत तालुका असेल, सांगली जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती आहे, एकदम भाजपची ताकद चांगली झालेली आहे. चांगल्या मताने आता जेवढं जास्त मत म्हणून आजपासून जसं आपण बघितलं प्रचारामध्ये मी सहभागी झालेलोच आहे, याच्या पुढेही चांगल्या प्रकारे सहभागी आणि जत तालुक्यामधून 100% काकांना मागच्यापेक्षा अजून 2000 मतं जास्त, मागच्या जेवढं लीड होतं त्यापेक्षा अजून 2000 मतं जास्त कसे वाढतील त्याकडे आम्ही प्रयत्न करतोय.